रहदारीस अडथळा ठरणाऱ्या पाचकंदील परिसरातील हातगाडी धारकांवर शहर वाहतूक शाखेनं कारवाईचा भडगा उगारत हातगाड्या जप्त केल्या आहेत. जप्त केलेल्या हातगाडी धारकांवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा देखील सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी दिला आहे. वाहतूक शाखेनं केलेल्या कारवाईमुळे शहर वाहतूक शाखा व पाचकंदील परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. यावेळी शिष्टमंडळांसोबत झालेल्या बैठकीत रस्त्यावर हातगाडी न लावता रस्त्याच्या कोपऱ्याला भाजीपाला व फळे विक्री करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय, धुळे महानगरपालिका व शहर वाहतूक शाखा यांच्या संयुक्त झालेल्या बैठकीत रहदारीस अडथळा ठरणाऱ्या हातगाडी धारकांवर कारवाई करण्याचा निर्णय बैठकीत झाला आहे. त्यानुसार पाचकंदील परिसरात रस्त्याच्या मधोमध व रहदारीस अडथळा ठरणाऱ्या 8 फळ व भाजीपाला विक्री करणाऱ्या हातगाडी धारकांवर शहर वाहतूक शाखेनं कारवाई केली आहे.
नमस्कार, मी API Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. नेहमीप्रमाणे आज देखील आम्ही आमच्या पथकामार्फत या ठिकाणी जे हातगाडी धारक आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. त्या दरम्यान काही नागरिकांकडून त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या मांडण्यात आल्या, परंतु मनपा प्रशासनाने या आधीच आणि पोलीस प्रशासन, कलेक्टर ऑफिस सगळ्यांमार्फत या आधी स्पष्ट करण्यात आले की या ठिकाणी तुम्ही बसून आपला माल विकू शकतात, परंतु हातगाडी धारकांना आपण या ठिकाणी प्रवेश बंद केलेला आहे. त्यांना पर्यायी जागा आपण उपलब्ध करून दिली आहे नदी किनारी, पण त्या ठिकाणी हे लोक जात नाही असे दिसून आले आणि आग्रा रोडला येऊनच ते त्यांचा माल विक्री करत असतात. त्यामुळे रहदारीस नेहमी अडथळा निर्माण होतो. त्यामुळे आज देखील आम्ही अशा हातगाडी धारकांवर कारवाई केलेली आहे. त्या सर्व हातगाड्या आम्ही आमच्या ऑफिसात जमा केलेल्या आहेत आणि पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत. आणि या निमित्ताने मी पुन्हा एकदा सर्व हातगाडी धारकांना आवाहन देखील केलेले आहे की त्यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे खाली बसून आपला माल विक्री करावा. या रोडवर रहदारीस अडथळा निर्माण होईल याप्रमाणे हातगाड्या आणून लावणे, अन्यथा यापुढे देखील वेळोवेळी कारवाई करण्यात येईल.
किती किती गाड्या?
टोटल तशा 8 हातगाड्या आम्ही जमा केलेल्या आहे. आज त्यांच्याकडनं थोडा विरोध होता त्या गोष्टीला, हातगाडी धारकांकडनं की आमचा माल आम्हाला विक्री, परंतु आपण त्यांना ऑलरेडी पर्याय दिलेला आहे, खाली बसून तुम्ही विकू शकतात, यात कोणताही बदल होणार नाही, कारण त्यामुळे रहदारीचा अडथळा निर्माण होतो, यात बदल अशक्य.
तर काही पोलिसांना धक्का आहे?
कोणताही प्रकार नाही. नाही.
रापम कामगारांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत संघटनेसोबत दिनांक 19 सप्टेंबर 2023 रोजी झालेल्या बैठकीत 15 दिवसात निर्णय घेऊन चर्चा सोडवण्याचे मान्य करण्यात आले होते. मात्र झालेल्या चर्चेतील मान्य केलेल्या कोणत्याच मागण्यांची दखल शासनानं न घेतल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या नेतृत्वाखाली आजपासून एसटी कामगारांनी एसटी महामंडळाच्या कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे.
च्या प्रलंबित मागण्यासाठी शासनाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील शासनाने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळे आज पुन्हा ST कामगार संघटनेला रस्त्यावर आणण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. एकीकडे महामंडळाचं खाजगीकरण सुरू करायचं, अप्रत्यक्षरित्या खाजगीकरण सुरू आहे. आत्ताच्या कालच्या बातमीमध्ये 5140 खाजगी बसेस, इलेक्ट्रॉनिक बसेस या ST महामंडळामध्ये आणायचं उद्घाटन झालं. त्याचबरोबर आजच्या स्थितीला खाजगी बस येऊन चालक हा खाजगी एजन्सीचा आहे आणि या माध्यमातून आज चालकांची संख्या, कर्मचाऱ्यांची संख्या ही कमी होणार आहे आणि ती कमी झाल्यामुळे आपोआप ST कर्मचाऱ्याचं खाजगीकरणाकडे ओढ सुरू झालेला आहे. ज्या STच्या मालमत्ता आहेत, या STच्या मालमत्ता ST कामगारांनी ST महामंडळाने स्वखर्चाने विकत घेतलेल्या आहेत. शासनाचा कुठेही सबसिडी नाही आणि असे असताना या ST महामंडळाच्या मोक्याच्या जागा आज खाजगी मालकाच्या भांडवलदाराच्या घशामध्ये सरकारचा कटकारस्थान सुरू आहे, याला सुद्धा विरोध आहे. ST कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळावा ही प्रमुख मागणी असताना शासन याकडे साफ दुर्लक्ष करीत आहे. मुख्यमंत्री महोदय यांनी, हे परिवहन मंत्री आहेत, त्यासोबत या महामंडळाचे अध्यक्ष आहेत आणि अध्यक्ष असताना सुद्धा आज जे कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत, या सेवानिवृत्त होत असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या देय रकमा अद्यापपर्यंत मिळाल्या नाहीत. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची मागणी आहे की STचा बारमाही पास मिळावा आणि तो ST महामंडळामध्ये सध्या अस्तित्वात असलेल्या सर्व बसमध्ये लागू करावा, ती सुद्धा मागणी अद्यापर्यंत होत नाही. आणि म्हणून आज कामगारांना रस्त्यावर आणण्याचं, वेठी धरण्याचं काम या सरकारने सुरू केलेलं आहे. 2 दिवसाचं आंदोलन आहे. 2 दिवसाच्या धरणं आंदोलनामध्ये या सरकारने सकारात्मक निर्णय घेतला नाही तर आगामी काळामध्ये प्रत्येक आगाराला धरणे आंदोलन सुरू होईल आणि महाराष्ट्र STचा चक्का जाम होईल असा निर्वाणीचा इशारा मी देत आहोत.
मागील वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये संघटनेने अशाच प्रकारे एक उपोषणाच्या आंदोलनाची नोटीस दिली होती प्रशासनाला आणि शासनाने त्यामध्ये मध्यस्थी करत माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी मध्यस्थी केली व कामगारांचे अनेक प्रलंबित प्रश्न, उदाहरणार्थ 2016पासून कामगारांचा थकलेला महागाई भत्त्याचा फरक हा मिळालाच पाहिजे. त्यानंतर कामगारांना सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे. त्यानंतर 2016 ते 20च्या करारामध्ये एकतर्फी जी वेतनवाढ जाहीर केली होती 4849 कोटी, त्यापैकी जी रक्कम शिल्लक आहे त्या शिल्लक रकमेचं वाटप कामगारांना समान पद्धतीने मूळ वेतनात केलं पाहिजे. अशा या प्रमुख मागण्यांसह कामगारांच्या प्रलंबित अनेक वर्षापासूनच्या असंख्य मागण्यांसाठी ही नोटीस दिलेली होती. त्या अनुषंगाने उद्योगमंत्र्यांनी मध्यस्थी करून मुख्यमंत्र्यांशी बोलणं करून एका 15 दिवसात तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या जातील असे आश्वासन दिले. परंतु त्या गोष्टीला आज 4 महिने उलटूनही शासनाने दखल घेतली नाही. त्याच्या निषेधार्थ आज महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेने आज दिनांक 13 फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषण आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला असून त्या अनुषंगाने राज्यव्यापी आंदोलन हे संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. या राज्यव्यापी आंदोलनामध्ये आमच्या धुळे विभागातून विभागातील प्रत्येक आगारातून असंख्य असे कर्मचारी या उपोषणामध्ये सामील झालेले आहेत. आंदोलन आमचे जर मागण्या आज मान्य झाल्या नाहीत तर आंदोलन टप्प्याटप्प्याने तीव्र करण्यात येईल, याची शासनाने प्रशासनाने नोंद घ्यावी अशी मी विनंती करतो.
शिरपूर तालुक्यातील किसान विद्या प्रसारक संस्था संचलित संत गाडगे महाराज विद्यालय ठाणेर येथे मुलींना संस्थेचे सचिव निशांत रंदे यांच्या अध्यक्षतेखाली मानव मिशन अंतर्गत शासनाच्या नियमानुसार शाळेतील विद्यार्थिनींना सायकलीचे वाटप करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष किसान विद्या प्रसारक संस्थेचे सचिव निशांत रंदे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सायकल वाटपास सुरुवात करण्यात आली आहे. या कार्यक्रमास एकूण 86 मुलींना सायकल वाटप झाले आहे. संत गाडगे महाराज विद्यालयाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांना संत गाडगे महाराज विद्यालयाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कारही करण्यात आला आहे. यावेळी किसान विद्या प्रसारक संस्थेचे सचिव निशांत रंदे, शिरपूर पंचायत समितीचे उपसभापती विजय बागुल, सरपंच मेघा निकम, जिल्हा परिषद सदस्य यांचे प्रतिनिधित्व म्हणून प्रेमचंद सिरसाट, संस्थेचे व्यवस्थापक आनंदराव पाटील, मुख्याध्यापक श्यामकांत ठाकरे, प्राध्यापक संदीप पाटील, पत्रकार हेमंत चौधरी, बटू सिरसाट, ग्रामपंचायत सदस्य व ठाणेर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज दिनांक 12/2/2024 वार सोमवार रोजी मानव मिशन विकास अंतर्गत शासनाच्या नियमाप्रमाणे सायकल वाटप करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुलींना शाळेत जाण्या येण्यासंदर्भामध्ये शासनाने जे काही आम्हाला सूचित केलेलं होतं, त्या त्या पद्धतीने मुलींची माहिती गोळा करून आम्ही आज रोजी एकूण 86 मुलींना त्या ठिकाणी सायकली वाटप करत आहोत. या कार्यक्रमासाठी खास करून आमचे मार्गदर्शक किसान विद्याप्रसार संस्थेचे सचिव साहेब आदरणीय नानासाहेब निशांत रंदे व माझ्या सर्व सहकारी बंधू भगिनी यांच्या सहकार्याने जो आपण त्या ठिकाणी प्रस्ताव पाठवला, त्या प्रस्तावाप्रमाणे शासनाने 100पैकी 86 सायकली ज्या काय आज दिल्या, उर्वरित ज्या काही 34-35 सायकली राहिल्या असतील, त्याही पुढील वर्षात आपण त्या ठिकाणी सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात त्या मुलींना मिळतील अशा पद्धतीचा प्रयत्न याही पुढे राहणार आहे. नुसतं सायकल वाटप करून चालणार नाही, तर त्याच्याबरोबर मुलींचा मुलांचा त्या ठिकाणी सर्वांगीण विकास व्हावा या संदर्भात आमचा सर्वांचा या ठिकाणी प्रयत्न असेल. आणि म्हणून आजचा मुलींचा जो काही आनंद बघितला की आपल्याला एक सायकल वापरायला भेटली शाळेत जाण्या येण्या संदर्भामध्ये, म्हणजे ज्याला कोणाला काही त्या ठिकाणी आळस वाटत असेल तर आता तो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी स्वतःहून त्या ठिकाणी शाळेत येण्यास उत्स्फूर्तपणे तयार राहील, यात मात्र शंका नाही. आणि मी शासनामार्फत आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुकही करेल की जेणेकरून अशाच पद्धतीचा कार्यक्रम नेहमीच त्यांचा गुणवत्ता विकासवाढीच्या संदर्भात घेण्यात येईल, यात मी या ठिकाणी ग्वाही देतो.
प्रतिनिधी मधुकर सिरसाट, Maza Maharashtra न्यूज, ठाळनेर. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 19 मध्ये काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आज आमदार फारुख शाह यांच्या हस्ते झाला आहे. सदर या कामासाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत 50 लाख रुपये निधी मंजूर झाला होता. पठाण गोडाऊन पासून ते हफीज रऊफ यांच्या घरापर्यंत रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली होती. सदर रस्त्याचे काम मार्गी लागावं यासाठी स्थानिक नागरिकांनी आमदार शहा यांच्याकडे पाठपुरावा केला होता. अखेर त्या पाठपुरावाला यश आले आहे. आज या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन आमदार फारुख शाह यांच्या हस्ते झालं आहे.
प्रभाग क्रमांक 19 येथे वडजई रोडपासून तर माजी नगरसेवक जलील हाजी साहेब यांच्या गोडाऊनपर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम माझ्या हस्ते या कामाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी आमचे ह्या परिसरातील कार्यकर्ते हलीम शमसुद्दीन, सौद आलम, सौद सरदार, तसेच ह्या परिसरातील नगरसेवक डॉक्टर सरफराज अन्सारी, हाजी जलील अहमद साहेब आणि अनेक लोकांनी या कामासाठी माझ्याकडे मागणी केलेली होती.
त्यानिमित्ताने मी ह्या कामासाठी नगरोत्थान ह्या योजनेतून 50 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते. त्या कामाचा शुभारंभ आज करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमचे बंधू सलीम सेठ, छोटू हाजी साहेब मच्छीवाले, अरुणभाई खाटीक, नगरसेवक नासिर पठाण आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहे.
या संदर्भामध्ये आपण आता येणाऱ्या काळामध्ये आवाज उचलणार का?
आता कसं आहे की हे भाजपची सरकार आहे, गृहमंत्री पण भाजपचे आहे. आता सामान्य नागरिकांचं तर सोडा, पण आपण बघितलं असेल जे लोकप्रतिनिधी आहे, आमदार असो किंवा नगरसेवक असो, त्याचप्रमाणे आता जे मुख्य वृत्तवाहिनीचे संपादक निखिल वागळे साहेब यांच्या सारख्यांना सुद्धा असुरक्षितता वाटायला लागली आहे. आता कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पूर्ण राज्यभरात निर्माण झालेला आहे, तरी ह्या गृहमंत्र्यांनी लवकरात लवकर आपला नैतिकतेच्या जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे.
याप्रसंगी एमआयएम पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक व प्रमुख मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभा संघटक ललित माळी व युवासेना जिल्हा प्रमुख हरीश माळी यांच्या संकल्पनेतून देवपूर दत्त मंदिर परिसरात आधार कार्ड अपडेट करून घेण्यासंदर्भात भव्य शिबिर राबवण्यात आला आहे. सदर शिबिरात नवीन आधार कार्ड बनवणे, दुरुस्ती करणे, मोबाईल नंबर अपडेट करणे तसेच ईमेल अपडेट करण्यासाठी सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर आधार कार्ड नवीन नियमान्वये पूर्णतः अद्ययावत अपडेट नसल्यास सदर आधार कार्ड स्वीकारले जात नाही. यामुळे अनेक नागरिकांची गैरसोय होत आहे. आधार कार्ड अपडेट सेंटर हे मुबलक प्रमाणात नसल्यानं व अथवा मागणीच्या तुलनेत अत्यल्प असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होते. प्रत्येक शासकीय कामात आधार कार्ड हे अनिवार्य झाले आहे. त्यामुळे नागरिकांची ही गैरसोय लक्षात घेता शिवसेना व युवासेना ठाकरे गटाच्या माध्यमातून आधार कार्ड अपडेट शिबिर राबवण्यात येत आहे. सदर या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळत आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज धुळे शहरामध्ये आधार अपडेट यासाठी शिवसेनेतर्फे कॅम्प लावण्यात आला. या ठिकाणी बायोमेट्रिक अपडेट, जन्मतारखेत बदल, मोबाईल नंबर, जन्मतारखेत बदल असे भरपूर नागरिकांचे त्या ठिकाणी चुकीचे पत्ता असा असल्यामुळे या ठिकाणी आम्ही आधार कॅम्प, आधार अपडेटसाठी जो कॅम्प लावला त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद कालपासून या ठिकाणी भेटत आहे. आम्ही हा संपूर्ण हप्ताभर धुळे शहरात विविध ठिकाणी हा कॅम्प घेऊन नागरिकांना कशी सुविधा दिली जाईल याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करीत आहोत. आधार कॅम्प यासाठी आम्हाला आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अतुल भाऊ सोनवणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गंगाधर माळी, तसेच महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी खूप सहकार्य केलं आणि यापुढेही त्यांनी सांगितलं की असेच कार्यक्रम, मतदार नोंदणी असतील किंवा त्या ठिकाणी नागरिकांच्या विविध ज्या काही योजना आहेत त्यांच्यासाठी काही असतील, असे कॅम्प लावून आम्ही शिव अभियान राबवणार आहे.
शिरपूर तालुक्यातील होडनांते येथील श्री रामेश्वर रामरतन खंडेलवाल विद्यालय व प्रेमचंद्र भोमा पाटील व कनिष्ठ महाविद्यालयातील एकूण 38 विद्यार्थिनींना मानव विकास मिशन अंतर्गत सायकलीचे वाटप करण्यात आलं आहे. सामाजिक कार्यकर्ते नितीन सिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित सदर कार्यक्रमात विद्यालयाचे प्राचार्य डी. ए. चौधरी यांनी आपल्या प्रास्ताविकेतून विद्यालयातील विविध कार्यक्रमासंदर्भात माहिती दिली आहे. कार्यक्रमात शिरपूर पंचायत समिती सदस्या लताबाई राजपूत, जितेंद्र सिंग राजपूत, भावेर ग्रामपंचायतीचे सरपंच रफिक पटेल, आजंदे बुद्रुक ग्रामपंचायतीचे सरपंच प्रतिनिधी संजय भील, शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष गुलाब भोई, पत्रकार योगेश पाटील, गुलाब पाटील आदींच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आलं आहे. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन के. आर. पाटील यांनी केलं, तर यावेळी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मोठी उपस्थिती होती.